नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गदादे, कनिष्ठ लिपिक, श्रीमती जिजामाता भाऊसाहेब भागवत माध्यमिक विद्यालय, गोपाळवाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मित्रांनो, आज आपण पाहतोय की जवळजवळ भारतातल्या तीस ते चाळीस टक्के लोकांना डायबिटीस किंवा साखरेचा आजार आपल्याला पाहायला मिळतो. आपण अनेक प्रकारची महागडी औषधं घेतात. तर माझी एक विनंती आहे की आपण ते जरूर घ्या, घेऊ नका असं माझं अजिबात म्हणणं नाही, परंतु ज्या लोकांची शुगर कंट्रोलमध्ये येत नाही किंवा वाढतच राहते किती उपचार केले तरी, तर मित्रांनो आपण आज पाहतोय या ठिकाणी दोन प्रकारच्या सदाफुली आहेत. ही आहे लाल सदाफुली आणि ही आहे पांढरी सदाफुली. तर मित्रांनो, रोज सकाळी एक तीन ते चार पानं जर आपण सकाळी रिकाम्या पोटी घेतली तर निश्चित याचा जो फायदा आहे तो साखर कंट्रोल करण्यामध्ये निश्चित होतो. आणि त्याच्याबरोबर मी काही ॲक्युप्रेशर पॉईंट सांगतो मित्रांनो, ते आपण जर त्याचा उपयोग केला तर निश्चित तुमची जी साखर आहे ती साखर लेवलमध्ये राहील. त्याच्यामध्ये हा एक पॉईंट आहे पहा, ह्या पॉईंटला एक दाबायचं मित्रांनो, एक नंबरचा हा पॉईंट आहे, नंतर दोन्ही हाताचा, नंतर दोन नंबरचा पॉईंट पहा, आपण हाताचा वळवला तर इथे एक खड्डा पडतो, त्या ठिकाणी एक पॉईंट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपण गुडघ्यावरती हात ठेवला आणि ही बोट जिथं टेकतंय तिथं एक पॉईंट आहे मित्रांनो, त्या पॉईंट एक ऑपरेट करायचा. आणि ह्या ठिकाणी हे जे आहे ह्या ठिकाणी एक ऑपरेट करायचं. त्याच्यानंतर पाठीमागं साधारणतः एल फोर किंवा एल थ्री अशा प्रकारचा इथे एक पॉईंट आहे, तो एक पॉईंट दाबायचा. ह्या हा उपचार करताना जर तुम्ही हेही त्याचा वापर केला तर निश्चित तुमची जी साखरची लेवल आहे ती प्रमाणात राहील किंवा तुम्हाला त्रास होणार नाही. आणि माझी एक अजून एक विनंती आहे की जर आपण डायबिटीस किंवा बी पी सारख्या आजारासाठी जर औषधा गोळ्या खात असाल तर हात जोडून विनंती आहे की पाणी भरपूर प्या, आणि पाणी जर भरपूर पिला नाही तर गोळ्यांच्या साईड इफेक्टमुळे किडनी बाद होते मित्रांनो. म्हणून एकच विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त पाणी पिलं पाहिजे आणि इतर उपचाराबरोबर ह्या सदाफुलीचा सुद्धा उपयोग करावा अशी माझी विनंती आहे. माझा व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा. धन्यवाद.